हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे आंब्यापासून शिरा. जास्त वेळ न घालवता आपण आता रेसिपी बघूया. त्यासाठी काय काय साहित्य घेते मी. उन्हाळा म्हटलं की उन्हाळ्यामध्ये असे वेगवेगळे प्रकार तर झालेच पाहिजे. आपण आज आंब्यापासून बनवणार आहे आंब्याचा शिरा. शिऱ्यासाठी आपण आता हे साहित्य घेतलेलं आहे. त्यासाठी एक वाटी साखर घेतलेली आपण, एक वाटी रवा घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे आणि सजावटीसाठी ड्रायफ्रूट्स घेतले आहे आणि एक वाटी मी आंब्याचा गर काढून घेतलेला आहे. आता आपण रेसिपी सुरू करूया. प्रथम आता गॅस पेटवू आपण आणि एक कढई ठेवूया. कढई थोडी जाडबुडाची घ्यायची आहे, म्हणजे आपला रवा जास्त भाजताना व्यवस्थित भाजला जातो. त्यामध्ये आपण आता एक वाटी रवा घेतलेला आहे. मी जाड रवा घेतलेला आहे या ठिकाणी. त्याचा छान येतो मऊसूत असा दाणेदार शिरा येतो, तो टाकून घेऊया. आणि तो थोडासा गरम झाला की त्यावर आपण साजूक तूप टाकूया. साजूक तूप आपल्याला सर्व टाकायचं नाही आहे, 2 चमचे आपल्याला वाटीमध्ये राहू द्यायचं आहे. ते दाखवते मी तुम्हाला काय कशासाठी थोडंसं राहू द्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपल्याला लो टू मीडियम गॅसवर हा रवा छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. 8 ते 10 मिनटं लागतात रवा भाजायला, पण छान भाजायचा तो अगदी. जेवढा छान तुम्ही रवा भाजाल तेवढा तुमचा शिरा छान आणि टेस्टी टेस्टी येतो. आता आपण हे मिक्स करूया. गॅस चालू आहे आपला. तूपही वितळत आहे या ठिकाणी. या तुपावर आपल्याला रवा आता खरपूस भाजून घ्यायचा आहे अगदी छान. इकडे आता कमी गॅसवर आपण रवा भाजायला ठेवलेला आहे. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे, कारण जास्ती वाढवला तर आपला रवा करपेल. आणि आपण आता इकडे दुसरा गॅस पेटवून घेऊ आणि त्याच्यावर एक पातेलं ठेवायचं आहे आपल्याला. आणि त्यामध्ये हे बघा, एक वाटी दूध आहे आणि एक वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. असं 2 वाटे आपल्याला ठेवायचं आहे इकडे गरम करायला. दूध पाणी गरम करायला ठेवलेलं आहे त्या गॅसवर आणि इकडच्या गॅसवर आपला मंद आचेवर रवा भाजायचं काम चाललेलं आहे. मस्त खरपूस आपल्याला रवा भाजायचा आहे. 5 मिनिटं झाले, आपल्या रव्याचा कलर थोडा थोडा चेंज होत आहे.
रवा भाजायचा पण त्याला करपू द्यायचा नाहीये, नाहीतर मग आपल्या शिऱ्याची टेस्ट चांगली लागत नाही. आपण आज आंब्याचा शिरा बनवतोय. याआधी मी प्रसादाचा गोडाचा शिराची रेसिपीही टाकलेली आहे आपल्या चॅनलला, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल, तेही जाऊन तुम्ही नक्की बघा. तो आपण गोडाचा शिरा बनवलेला आहे आणि आज आपण आंब्याच्या गरापासनं आंब्याचा शिरा बनवतोय. उन्हाळ्यामध्ये आंब्याचे वेगवेगळे प्रकार असे बनवून खायला खूप मजा येते. तुम्हीही नक्की बनवा आणि तुमच्या जेवणाचा स्वाद वाढवा. हे बघा, आपला रवा भाजत आलेला आहे या ठिकाणी. हे बघा, आपल्या इकडे दूध आणि पाणीही गरम झालेले आहे. आपण तो गॅस आता बंद करून देऊया. छान उकळून घेतलेला आहे आणि इकडे आपला रवाही भाजला गेलेला आहे. बघू शकता तुम्ही किती खरपूस आहे, बघा किती छान कलर आलेला आहे. रवा भाजला गेला हे कसं लक्षात येतं, असं बुडबुडे येतात त्याला, हे बघा. आणि घरामध्ये असा खमंग वास येतोय त्याचा. आता आपण पुढची कृती करूया. आपण दूध आणि पाणी घेऊ आणि त्या रव्यामध्ये मिक्स करायचं आहे आपल्याला. गॅस कमीच ठेवायचा आहे. पूर्ण कृतीमध्ये आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे. पूर्ण रवा भाजायला मला 10 मिनिटं लागलेले आहे. अगदी कमी गॅसवर तो रवा छान भाजून घ्यायचा आहे. आता आपण दूध पाणी टाकूया. हे बघा, आपण आता दूध पाणी पूर्ण मिक्स करून घेऊया. असं ढवळत राहायचंय, नाही तर गठुळ्या होता. दूध पाणी असं आपल्याला रव्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचंय. गॅस कमीच असू द्यायचा आहे. हे दूध पाणी टाकतो त्यावेळेला त्याचे शिंतोडे आपल्या अंगावर उडवू शकता, हातावर किंवा चटकाही बसू शकतो, ती तेव्हा काळजी घ्यायची. जरा जपून करायचं आहे ती स्टेप आपल्याला. हे बघा, आता मिक्स झाले आपलं दूध पाणी. आपला रवा ही घट्ट होत आहे. हे बघा, आपलं दूध पाणी त्या रव्यामध्ये छान मिक्स झालेले आहे. बघा, रवा छान कडा सोडताय. या ठिकाणी आपण आता ते ड्रायफ्रुट्स ते टाकून घेऊया, तेही मिक्स करूया आपण. आणि आपण आता साखरही टाकायची. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसा आंबा ही गोड असतो, त्याच्यामुळे साखर थोडी प्रमाणात टाकलेली कधी चांगली. हे बघा, 2 चमचे मी साखर राहू दिलेली आहे, ते सांगते मी तुम्हाला का ठेवलेली आहे. साखर पूर्णपणे आपण त्या रव्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता गॅस कमीच असू द्यायचा आहे आणि आपण आता अगदी 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवूया याच्यावर, म्हणजे आपला रवा छान फुलून येईल, एकदम मऊसूत आपला शिरा तयार होईल.
आंब्याचा सर्व गर ह्या शिऱ्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे मी. एक वाटी गर घेतलेला होता, त्यामध्ये आईस क्यूब किंवा साखर काहीच न मिक्स करता फक्त आंब्याचे स्लाइस करून मिक्सरमधून फिरवून घेतलेले होते. असा आपला आंब्याचा गर काढून घेतला होता, तो आता ह्या शिऱ्यामध्ये छान मिक्स करून घेतला आहे. आपला शिरा बघा किती छान असा मऊसूत तयार होतोय, मस्त असा कलरही छान आलेला आहे त्याला. आपण मस्त केशर आंबे घेतलेले आहे, आपल्याला मस्त आंबे भेटलेले फ्रेश फ्रेश. एकच आंब्याचा गर केलेला आहे मी. आंब्याचा गर मिक्स झालेला आहे. आता आपण हे साजूक तूप ठेवलेलं होतं ना 2 चमचे, ते साईडनी टाकून घेऊ. साखरही ठेवलेली होती 2 चमचा, तीही नंतर लास्टला मिक्स करायची. ती नंतर आपण खाताना अशी दाताखाली येते, खूप छान लागतं ते. हे बघा, मग हे तूप आपण थोडं नंतर लास्ट टाकलं का मग आपल्या शिऱ्याला छान तूप सुटतं. मस्त खमंग असा वास येत आहे घरामध्ये आंब्याच्या शिऱ्याचा. आता हे मिक्स करून आपण परत 2 मिनटं झाकून ठेवू. 2 मिनटं झाले, आपण आता झाकण उघडून बघू आपला शिरा कसा तयार झाला. वाव, किती छान तयार झालाय बघा. आपण आता सर्व करून घेऊ, एका बाउलमध्ये काढून घेऊ ते शिरा सर्व आपला. मस्त असा आपला आंब्याचा शिरा रेडी झालेला आहे. बघा किती छान आलेला आहे, मऊसूत अगदी. तुम्ही ही नक्की करून बघा ही रेसिपी. रेडी झाला आहे आपला या ठिकाणी मँगो शिरा. बघा किती छान दिसतोय, कलरही सुंदर आलेला आहे. नॅचरल आपल्या आंब्यापासून बनवलेला आहे, कुठलाही फूड कलर वगैरे वापरलेले नाही, तरी पण किती छान कलर आलेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. असा छान छान व्हिडिओ बघण्यासाठी, छान छान रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. छान आलेला आहे आपला मँगो शिरा, बघू शकताय तुम्ही. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. Okay, bye.